हां हॅलो आई, काय करत आहे म्हटलं?
अरे ताई तुम्ही?
अरे मोहिनी, मी ताईला फोन केला होता, तुला कसा काय उचलला? आई कुठं आहे तर?
अं, ताई आता आहे का नाही मग आजीच्या इथं चालल्या.
हां आजीच्या इथं? अं, काहून बापा अचानक? आई तर कधी कुठं जात नाही. आई आजीची तब्येत गिब्येत तर चांगली आहे ना बाप्पा? काही झालं तर नाही आजीला?
अरे अरे नाही नाही नाही, असं काही नाही आहे ताई. हे आपले मामा आले होते, अं, मामीला घ्यायले मामा आले तर आजीनं म्हटलं होतं म्हणे की आत्याला बी घेऊन येशील म्हणून, म्हणजे की तुमच्या आईले घेऊन येशील घेऊन येशील म्हणे, आता रक्षाबंधन बी येऊ राहिलं म्हणे तर तिला घेऊन येशील म्हणे.
असं असं रक्षाबंधनला चालली आई आहे ना?
हो हो, आता मामीला घ्यायला आले ना मामा, तर मग आत्याला घेऊन चालले.
आजच का आखरी मामा घ्याले? हं, मामी चाललीच नव्हती ना. हं, किती म्हटलं मामीले मामानं तरी मामी चाललीच नव्हती, तर आखरी मामा आलेच घ्यायला आहे ना मामीले?
हो हो ताई.
अं, बरं बरं, अं, सर्व ठीक आहे मग घरी?
हो हो ताई, सर्व ठीक आहे ना. हां ताई, इकडे सर्व ठीक आहे. तिकडे कसं चालू आहे? रोहिणी ताई काय करू राहिल्या आता? आणि कृष्णा कृष्णा कुठं गेले? गेले का शाळेमध्ये? आणि तुमच्या सासूबाई कशा आहेत? चांगले आहे? दादा चांगले राहतात तुमच्यासोबत?
हो हो हो, सर्वच ठीक आहे इकडे, सर्व चांगलं आहे. माई काळजी नका करू तुम्ही. तुझी तब्येत गिब्येत चांगली आहे? वहिनी गिनी आनंदी सर्व ठीक आहे? आई बोलते गेलते का तुम्हाला आता?
हां, आताचं काय आहे, आता बोलतच राहतात, आदतच आहे ताईले, आता आम्हाला आदत झाली. हां, ऐकत राहायची.
<laughs> आई अशीच बोलते वरच्यावर, हां असं मनापासून नाही बोलत, अशीच बोलते वरच्यावर. आईचं बोलणंच तसं आहे, तसंच बोलणं आईचं. आई साधी बोलन ना तसं वाटते की भांडण करू राहिली का काय, आईचं बोलणंच तसं आहे.
हो हो ताई, आत्याचं बोलणंच तसं आहे, साधं बी बोलन तसं वाटतं की भांडणच करू राहिली का.
हं, बरं बरं, आई चालली मग मामाची इथं आहे ना?
हो चालू तर आहे. हां जात आहे. हां, आत्याची बॅग गिग भरत आहो मी. आत्याची बॅग भरली होती आत्याच्या रूममध्ये आणि तेवढ्यात तुमचा फोन आला तर तुमचं नाव दिसलं तर उचलून घेतला मी ना.
असं असं, कधी चालली तर उद्या?
नाही नाही, आजच चालली ना.
आता माय बाई, अं, मामा आजच आले ना आणि आजच चालले का? कोणाचा फोन आहे ताई?
हो हो, आजच चालले. तिकडे आजीला कामं करावं लागत आहे म्हणते ना.
काऊन सोना आहे ना ताईची?
हो, राजकन्या ताईची तब्येत खराब आहे म्हणते.
माय माय माय, तब्येत खराब आहे का व?
हो, म्हणूनच तर मामीला एवढ्या अर्जंटमध्ये घेऊन चालले. म्हणजे कसं ताई, तिथं आता राजकन्या ताईची तब्येत खराब आहे ना, तर आजीलाच सर्व कामं करावं लागत आहे. आणि आता या वयात नाही आजीच्या कामं होतात का करणं? आजीच्या कामं नाही करणं उरायले, पण कशी बसत उठत करते म्हणते कामं. कसं मामी गिमी जाईन तर मग तिथं स्वयंपाक पाणी हे ते करते, कामं करते मग मामी. हां, मग आजीला नाही करावं लागन.
माय माय माय, अं, काय झालं हो माय तिले? काऊन तब्येत खराब आहे, काय झालं विचारलं नाही का?
काही नाही, असाच ताप आहे म्हणते. हां, चढता उतरता ताप आहे म्हणते.
हो का हो माय बाई, त्याला म्हणा दवाखाना करा म्हणा बाप्पा चांगला, चढता उतरता ताप काय सगळे चांगला नसते.
हो चालू आहे म्हणते ना दवाखाना चालू आहे.
माय बाई, कोणाची तब्येत खराब आहे हो बाई, कोणाची तब्येत खराब आहे? माय लावा लागेल ना मग तिला फोन. हां तब्येत खराब आहे म्हणते तर. बरं झालं तू मला सांगितलं, लावतो मग मी तिला फोन. बाई कोणाला फोन लावतो, कोणाची तब्येत खराब आहे, फोन कोणाचा चालू आहे?
हो ताई, तुम्ही लावायला पाहिजे राजकन्या ताईला एक बार फोन. आम्ही न लावला होता बा, आम्ही बोललो. हां, काही एवढी काही तब्येत चांगली नव्हती वाटवली असं म्हणे. आता ताप तर येऊ नाही राहिला म्हणे, कमजोरी आहे म्हणे अंगात नाही म्हणे, तर कामधंदे नाही येऊ राहिले. आता ताप चांगला आहे म्हणे, ताप आता काही येऊ नाही राहिला म्हणे, पण कमजोरी आलेली आहे म्हणते, खूप विकनेस आलेली आहे, कामधंदे नाही येऊ राहिले म्हणते घरचे.
माय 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 लावा लागन हो माहिती बी फोन. बाई फोन कोणाचा आहे? कोणाला फोन लावा लागन? कोणाची तब्येत खराब आहे? अव कोणाची गोष्ट नाही चालू इथं, राजकन्या वहिनीची गोष्ट चालू आहे. राजकन्या वहिनीची तब्येत नाही म्हणते चांगली, चढता उतरता ताप होता म्हणते, आता आराम आला म्हणते, पण म्हणजे की असं गलाटपणा विकनेस असं आहे म्हणते, तर कामधंदे काही होऊ नाही राहिले. तर मामा आले म्हणते मामीला घ्याले, तर आईला बी घेऊन चालले म्हणते. आता रक्षाबंधन बी येऊ राहिलं ना, हां त्याच्यात मामा म्हणते की तू बी चाल म्हणते. असं असं राजकन्या वहिनीची गोष्ट चालू आहे का इथं? हो हो. कोण बोलत आहे? कोण नाही, मोहिनी बोल राहिली. अरे मोहिनी वहिनी आहे का? दे बरं बोलतो मी त्याच्यासोबत. हा घे घे. मी काय म्हणतो मोहिनी, बोल. हे रोहिणी बोलतो म्हणते.
हो द्या द्या ताईच्या जवळ.
हॅलो वहिनी, कसं काय चालू आहे?
बाप्पा रोहिणी तिथं गेल्या तर भुलूनच गेल्या बाप्पा. हां एक फोन नाही ना काही नाही.
तुम्ही ना केला का मला फोन? हां अशा बोलू राहिल्या, तुम्ही ना केला मला फोन?
आता घरात नाही एवढं कामं राहतात, कायचं फोन करायला टाईम भेटते व.
हो हो माहिती आहे मला. आता नाही आहे ना तुमच्या मागं टेन्शन, आता मामी चालली नाही चालली आता. हां रक्षाबंधनले आता कायचं टेन्शन आहे तुमच्या मागं?
हो ते तर आहे बाप्पा.
बापा वहिनी, मामीचा तर मस्त पत्ता साफ केला तुम्ही ना, काय आयडिया लढवली अशी?
काही नाही व रोहिणी, काही नाही, देवाचीच कृपा म्हणा, देवालाच आमची कदर आली.
<laughs> हो नाही तर मामी काही जाणारी नव्हती.
हो ना, आम्ही ना तर आशा सोडली होती, आम्हाला वाटलं तुम्ही आहे तर काही ना काही आयडिया लढून दिले काय सांग, पण तुम्ही चालल्या गेला तिकडे. हां तर आम्ही तर आशाच सोडली होती.
जाऊ दे आता, आता तुमच्या मागे टेन्शन नाही आहे ना. आई बी चालली मामी चालली.
बाई तुम्हाला एक गोष्ट सांग का, मामी घराच्या बाहेर निघेपर्यंत आहे ना माझी बाल धुकधुक धुकधुकच राहीन. हां जाते का नाही, जाते का नाही, जाते का नाही, त्या बाईचं काही सांगता नाही येत नाही. ऐन टायमावर बी काही करू शकते ते, काही गॅरंटी नाही आहे त्या बाईची.
हो बाप्पा वहिनी, ह्याही बी गोष्ट तुम्ही ना बरोबर बोलली. मामीचं काही सांगता नाही येत, ऐन टायमावर काय करण ते बाई काही सांगता येत नाही.
म्हणूनच तर हां म्हणूनच भेव लागत आहे मला. मामी जोपर्यंत बॅग भरून घराच्या बाहेर निघत नाही, मी तर म्हणतो जोपर्यंत त्याच्या गावाला पोहोचत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला दुगदुगी राहीन. मामी तर निघल्या निघून होती राहिली घरातून. कसे बसे मामा आले बाप्पा आणि ते घेऊन चालले. मामाली म्हणे माझी तब्येत नाही आहे चांगली, असंच आहे तसंच आहे. मामा या बारीन फसलेच नाही, फसलेच नाही बिलकुल. मामा म्हणे चाल म्हणे दवाखान्यात बिघून जातो म्हणे. मामी काय म्हणते, नाही ना म्हणते जगदीश आहेत ना म्हणते, ते करतील म्हणते माईलाज.
नाही बाई व, म्हणजे जायचंच नव्हतं बाईले.
म्हणून नाही तर काय माय. पण मामा हां मामाला माहीत आहे ना आता, हां हे नाटक करते म्हणून. मामा म्हणे नाही नाही म्हणे आपल्याच गावात नाही डॉक्टराची काही कमी नाही आहे म्हणे, हां आपल्या गावात नाहीच जाऊ म्हणे.
<laughs> मामा तर आज पूर्ण निश्चय करून आलेला आहे घरून, मामीला घरी घेऊन जायचं आहे म्हणून. नाही
निश्चय म्हणजे चांगलाच पक्का निश्चय केला आज जाता येईना.
राजकन्या वहिनीला करा लागेल मला फोन, काय झालं काय नाही विचार लागेल. आता काय आपल्या घरून जाईन आणि राजकन्या वहिनीच्या मागं लागेल ते. हां कायची सुखान जगू देते आता त्या वहिनीला बी ते.
हो बाप्पा ते बी आतापर्यंत आम्ही सहन केलं, आता करा म्हणा आता राजकन्या बाईले म्हणा काही दिवस सहन. हां मग तर येतेच मामी धावत पळत आपल्या घरी.
आता घुसू नका देऊ त्याले, घुसू नका देऊ.
त्या किती म्हटलं तर आता तुमचं लग्न आहे ना बाप्पा, तुमच्या लग्नात तर येईनच ते. हां आल्याशिवाय राहीन का?
थांबा तुम्ही आता, मी आली ना तिथं मामीला माझ्या सासरवाडीलाच घेऊन जातो, माझ्यासोबतच घेऊन जातो, पाहा ना तुम्ही.
तुमच्या संग काय येते मामी? हां तुमच्या गावातलीच तर आहे मामी. तुमचे सासरवाडी आणि मामीचं घर काय लय दूर आहे का? हां एकाच तर गावात नाही आहे तुम्हाला दिलेलं.
म्हणूनच तर म्हणून राहिली मी, माझ्यासोबतच घेऊन जाईन आणि तिथंच मामीच्या घरी मामीला सोडून देईन. हां समजले नाही का तुम्ही?
हम्म, हो समजलं समजलं. आता आता आलं माझ्या लक्षात आलं. म्हणजे त्या लग्नाला येतील, लग्न झालं की तुम्ही तुमच्या स- सासरवाडीला जासाल तर सोबत मामीला घेऊन जासाल नाही, मग तिथंच घरी सोडून देसाल.
हं, आता लागला ना तुमचा दिमाग असंच.
बरं बरं मी ठेवतो बरं फोन, आत्याची बॅग भरायची आहे मला.
हं, बरं बरं, आई बी चालली ना?
नाही नाही आत्याची काही इच्छा नव्हती जायची, पण अं, मामा म्हणत होते की चाल म्हणे बाई रक्षाबंधन आहे असं तसं. आईनं म्हटलं, आई म्हणे की आता मी त्या घरी येणार नाही, कोणी जाणार नाही तुझ्या घरी, तू आमच्या घरी येत नाही काही नाही, किती वर्ष झाले म्हणे आली नाही, हां म्हणून या बारीनं चाल म्हणे. तर आता मोठ्या जुलमावर मग आत्याबाई चालल्या बाई त्याच्यासोबत.
असं असं ठीक आहे ठीक आहे.
बरं मग मी ठेवतो रोहिणी हं?
हां ठेवा ठेवा वहिनी ठेवा, कामं करा, मी करेन तुम्हाला संध्याकाळी फोन.
हो हो आता आम्ही फ्रीच फ्री आहोत, आम्हीच करू तुम्हाला फोन. फक्त एक बार मामी गेली पाहिजे बस. मग
मी काय म्हणतो वहिनी, आता बाबा बी घरी नाही आहे, आई बी घरी नाही आहे आणि मामीही नाही आहे घरी, कोणीच तर नाही आहे, तुम्हीच लोक आहे, तर मी नाही आहे तिथं. तर मी काय म्हणतो थोडासा घुम्या फिरायचा प्लॅन करा ना आता. हां सगळे लोक चालले ना घुम्या फिरायला, तुम्ही कधी जाता तर? आता मोक्यावर चौका मारून घ्या म्हटलं, मौका भेटलेलाच आहे तर. हां
त्या गोष्टीच्या बाबत तर नंतर विचार करू, तुमच्या भावाला विचारा लागन लय. हां का असंच आहे का घुम्या फिरायला जाणं? तुमचे भाऊ जातात का, सुट्टी भेटते का द्यायला? हां ते नंतरची गोष्ट आहे, पहिले तर आता मामीला काढतो घराच्या बाहेर.
बरं बरं करा मग विचार.
हो हो.
काय झालं हो माय, चालली का मग मामी? हो हो मामा आलेले आहे, तर मामी चालली, आई चालली, आई रक्षाबंधनला चालली. असं असं. आई कशी चालली पण? आईची तिथं इच्छा नाही होत घर सोडून जायची कुठं. हो आईची इच्छा नाही होत, पण आईचंही गलत आहे, आईनं झालं पाहिजे थोडं घुमे फिरायला पाहिजे नाही का? आई काय घर घर करत राहते, थोडं बाहेर घुमलं फिरलं, घराच्या बाहेर निघलं तर मूड चेंज होते माणसाचं. आहेत ना, असं नाही आहे की घरी कोणी करणारं नाही आहे, आहे ना सुना, एक सोडून तीन तीन सुना आहे, सोडून द्यायला पाहिजे आता घराची जिम्मेदारी आपल्या सुनाईवर. का आईलाच चिंता आहे का? आईचंच घर आहे का ते? आता आल्या तीन तीन सुना, ताईचंही घर आहे ते. हां सांभाळत बसतील ते आपल्या घराले. जेवढी फिकर आईला आहे आपल्या घराची तेवढी ताईले बी आहे, ताईचं घर आहे ना ते. आईने जातच नाही घर सोडून कुठं, झाले पाहिजे, घुमायला पाहिजे, फिरायला पाहिजे, लोकायला भेटायला पाहिजे. नाही नाही घरात नाही ते. आईची घर सोडून जायची इच्छाच नाही होत. हां मोठा जीव आहे घरात नाही आईचा. अं, बरी चालली आई बाहेर, आईचं घुमणं फिरणं होऊन जाते, मूड चेंज होऊन जाते. आई तशी रक्षाबंधन लय वर्ष झाले गेली नाही ना, दिवाळीला जात ना रक्षाबंधनला जात, मामाच येते. हो बरी चालली आई, आईचं घुमणं फिरणं होते मग, नाही तर काय. का बाई विचारलं का मग अं, बाप्पूले की अं, काय गेलं होतं हॉस्पिटलमध्ये? हो विचारलं तर ते म्हणत होते की कोणतरी मित्र ॲडमिट होता म्हणे, तर त्याला भेटायला गेलो होतो म्हणे, तर त्या मित्रानं फोन केला होता म्हणे मला की तू या साला आहे म्हणे बा इथं डॉक्टर, तर बोलून घे म्हणे, थोडंसं आमचं बिल गिल माफ करून देईन, तर गरीब होता म्हणे तो, तर म्हणून जगदीश संग बोलायला गेलो म्हणे. हां मला वाटलं होतं जगदीशला भेटायला गेले असेल म्हणून बाप्पू. अं, का हो? अं, जगदीश दादाला विचारलं का मग तुला फोन करून, अं, काय आले होते भेटायला, काय हां भेटायला आले होते का तुला, तुला बोलवलं होतं का, असं विचारपूस केली का थोडी जगदीश भाऊले?
नाही वा, काही विचारपूस तर नाही केली मी ना. नाही म्हटलं ते सांगत आहे तर खरंच सांगत असं, काही विचार नाही केला मी ना या गोष्टी तसं विचारा म्हणून असं काही वाटलंही नाही. काय बेताड आहे व तू बी. आता भाऊजीने तुला म्हटलं होतं ना की जगदीश दादाला भेटायला गेलतो म्हणून, तर तू ना एकदा जगदीश दादाला फोन करणं तुझं काम नव्हतं का? हां, विचारलं नव्हतं पाहिजे का तुला? खरे बोलत आहे का खोटे बोलत आहे? हां, माहीत पडलं असतं तुले. खरंच बोलत असेल ना ते. अरे देवा सोनूबाई, तू किती भोली भाली आहे हो बाई, किती भोली भाली आहे. माणसाने एवढंही भोलं भालं नाही राहिले पाहिजे. हां, थोडंसं हुशार पाहिले पाहिजे, व्हायला पाहिजे. आताचा जमाना ॲडव्हान्स जमाना आहे, एक्स्ट्रा ॲडव्हान्स आहे. हां, तर आपण बी एक्स्ट्रा ॲडव्हान्स बनायला पाहिजे. आता बापूला म्हटलं, आता तुला कोणतं माहीत आहे की बापू खरंच बोलू राहिले म्हणून? हां, पहिले खोटं बोलले ना, शिवलालले भेटायला चाललो म्हणे, शिवलालले भेटायला नव्हते गेले, दुसऱ्याच कोणाला भेटायला गेले होते. हां, इथं ते खोटे बोलू राहिले दहा दहा, आपल्याला माहीत झालं म्हणून. हां, जर आपल्याला माहीत नसतं झालं तर मी ना तर त्या माणसाला शिवलाल समजलं होतं. हां, मी तर मी ना तर त्याला काही पाहिलं नाही, काही नाही. बरं झालं तो माणूस आपल्या घरी आला होता, नाही तर आपल्याला तर माहिती नसतं पडलं कुठे गेले होते, काय करू राहिले ते, कोणाला भेटायला गेले होते. हां, थोडंसं तू ना विचारपूस करायला नाही पाहिजे का जगदीश भाऊले? आणि तूच विचार मग आता. नाही नाही सर, मीच करू का? मी हाव तोपर्यंत बरं. हां, मग मी आता काय लई दिवसासाठी आली का इथं पाहुणे म्हणून आली, दोन तीन दिवस राहीन, मग माघारी चालली जाईल. हां, मग सर्व तुला सांभाळणं आहे ना, तू कर जगदीश भाऊले फोन आणि तूच विचार. महाभरोसा नको पाहू, कसं माणसानं स्वतःमध्ये सक्षम असायला पाहिजे. पण जगदीश विचारीन नाही का बाई तू काऊन विचारली, काय कसं काय असं नाही विचारन का? विचारन तेव्हा विचारन, असंच काही सांगून देशील कारण. कारण सांगायला काय काही कारण सांगता येते? कर जगदीश दादाला फोन कर. करू का मग जगदीशला फोन? आता हॉस्पिटलमध्ये असेल ना तो? हो, सध्या नको करू, सध्या दादाची ड्युटी चालू असेल, ड्युटी संपल्यावर लंच ब्रेकमध्ये फोन कर मग दादाला. बरं बरं तसं करतो. तसा इला बिझी राहते तो हॉस्पिटलमध्ये. तेच तर म्हटलं दादा एवढा बिझी राहते हॉस्पिटलमध्ये आणि दादाला कोणाला भेटायला टाईम भेटते हो माबी? जगदीश दादाला विचार, आणि कोणता मित्र ॲडमिट होता काय होता, हां तो माणूस जो घेऊन गेला होता दादा भाऊजीले, हां त्याच्या बाऱ्यात विचारपूस कर. दवाखान्यात कोणता मित्र ॲडमिट होता काय होता, हां त्याच्या बाऱ्यात थोडी विचारपूस कर. माय बी आता कोणाला विचारू? तुमच्या तू गडी येते ना कामाला? हां ते भाऊ ताईला विचारून घे ना, तुमच्या गावातले सांगते भाऊ. हो भातच दिमाग लावतो तू, हो आपल्याच गावातले आहेत. बस तर मग तरीच विचारून घे. बरं बरं त्या भाऊली उदे, त्या भाऊली आजच विचारतो मी. कसं गावात काय झालं, कोण ॲडमिट आहे कोण नाही, हां सर माहीत राहते लोकाईले, विचारशील तर तुला माहिती पडून जाईल. बरं बरं तशीच करतो मग. काय माय बाई, मा बहीण सर सांगा लागते मला, सर सांगा लागते. किती दिवस आहे मा भरोशावर राहीन काय माहीत बाप्पा. उलशीक चालाकी नाही आहे मा बहिणीमध्ये, उलशीक नाही आहे. माई बहीण बहुतच साधी भोळी आहे. ह्या साध्यापणाचा बाप्पूसारखे लोक फायदा उचलतात, खोटे बोलतात. पण आता खरे बोलायला का खोटे बोलायला कोणाला ठाऊक.
चल माय बाई, भरली आत्याची बॅग भरली. मंदात नाही सोनूबाईचा फोन आला, त्याच्या संग बोलत बसली तर टाइमपास होऊन गेला. डबल अंधार होईन ताईला झाले तर म्हणे आज अंधार पडला, आज राहू द्या उद्या जाऊ. हा फालतूच्या फालतू एक एक दिवस मोठी निघतास. हा बरं झालं बापा लवकर झाल्या बॅगा भरणं, किती स्पीडमध्ये बॅग भरली मी नात्याची.
माय माय मोहिनी, काय टाइमपास करत बसली तू आताच्या रूममध्ये? अंधार पडायच्या पहिले लवकर येईल वाटी लावायचं आहे म्हटलं, नाही तर थांबून जाईन मामी आज बी इथंच. काय टाइमपास करू तू? भरली का बॅग?
अरे ताई, आत्याच्या मोबाईलवर सोनूबाईचा फोन आला तर मग बोलत बसली ताईच्यासोबत. मग ताईच्यासोबत बोलत होती तर रोहिणी ताई बी आल्या. हां तर म्हणे वहिनी आहे का, तर त्या म्हणे हो, तर म्हणे त्या म्हणे मी बोलतो म्हणे, मग ताईच्यासोबत बोलत बसली म्हणून टाईम होऊन गेला.
बाई ना हा बोलायचा टाईम आहे का? आता हे लोक गेले की आपल्याजवळ टाईमच टाईम आहे ना. हां मी म्हणतो दिवसभर बसतो त्या रूममध्ये मोबाईल घेऊन फोनवर बोलत, पण आता यायला जाऊ दे.
हो ना ताई, हो.
भरली का त्याची बॅग भरली का?
हो हो भरली भरली.
माय माय रोहिणी, हे जास्तच कपडे नाही भरले का तू आत्याचे? आता का एखाद वर्ष पाठवायचा विचार आहे का तुया? तुला तसं वाटत आहे आता आठ दहा दिवसासाठी नाही, एखाद वर्षासाठी चालली. एवढे काय कपडे भरले तू ना? आता काही एक वर्षासाठी थोडं चालली.
बापा रे ताई, आपलं नशीब काही एवढं बी चांगलं नाही आहे बाप्पा, एवढं नाही आहे चांगलं.
<laughs> हो हो तेही आहे, एवढं नशीब आपलं चांगलं नाही आहे नाही.
मग नाही तर काय, याच्यात एक बॅग आत्याची आहे आणि एक बॅगमध्ये मी ना आजीसाठी थोडंसं सामान पाठवलं. आजीसाठी लुगडे गिगडे घेतले होते, हां आजीचं काही सामान राहिलं होतं ते सामान बी पॅक करून दिलं. आजीसाठी सामान पाठवत आहे या एका बॅगमध्ये.
हो का, आजीसाठी सामान पाठवत आहे का? बरंच झालं बहिणा, तुला आठवण राहिली आजीची. हां मी तर विसरलीच होती. बरं झालं आजीसाठी सामान पाठवत आहे. तेच ना, आजीसाठी लुगडे घेतले होते आपण ते.
हो आजीसाठी लुगडे घेतले होते ते आणि ते साड्या घेतल्या होत्या ना आपण ना, हां त्याच्यातल्या दोन आपण ना काढून ठेवल्या होत्या. म्हटलं होतं राजकन्या ताईला पाठवू, तर ताईच्यासाठी त्या दोन साड्या बी पाठवल्या.
हां चांगलं केलं, आता ते चालले तर सामानात सामान चाललं जाते नाही.
हो मग जाणं नाही होत ना, हां मग कोण जाणार?
चांगलं आहे चांगलं आहे. फक्त तिथं गेल्यावर दोघी चांगल्या राहायला पाहिजे बापा. हां त्या राजकारणाच्या मागं येईना काव नाही लावला पाहिजे बस.
हो बाप्पा, मला येतोच भेव लागत आहे. मग कशी त्या ताईची तब्येत नाही आहे चांगली. मी फोन लावला होता ना त्या ताईले तब्येत विचारासाठी, तर त्या म्हणत होत्या की आता तब्येत चांगली आहे म्हणे, फक्त थोडा अशक्तपणा आहे म्हणे, तर कामधंदे नाही उरायले म्हणे माझ्यानं. तर मी ना म्हटलं या दोघी उरायला, म्हटलं माई सासू आणि तुझी सासू, हां या दोघी ननद भावजांनी जर तुला जास्त त्रास दिला तर चालली जाशील म्हटलं आपल्या मायबापाची तर आराम करायला, करू देशील या दोघीले काम.
हां चालली जाशील म्हणा आराम करायला मग.
मग नाही तर काय, कोणाची मजबुरी समजायला पाहिजे नाही.
मग नाही तर काय माय, हां जशी आपण सुना तशी ते सुना नाही का?
मग नाही तर काय, यायला फक्त आपल्या पोरींचीच मजबुरी दिसते, हां सुनायची कुठं मजबुरी दिसते यायले. यायला वाटते कधी सुना बिमारच नाही पडत.
नाही वा, अमृत पिऊन आलेला आहे ना सुना, अमृत पिऊन आलेला आहे. त्याची तब्येतच नसते खराब होत ना, त्याचा हात दुखत ना, त्याचं पोट दुखत ना, त्याचं डोकं दुखत ना, त्याला ताप येत ना, त्याला कमजोरी होत. यायला वाटते सुनाईला काहीच नसते होत, सर्व काही यायचंच दुखते, सर्व काही यायलेच होते. यायची थोडीशी तब्येत खराब झाली की पुरा घर डोक्यावर घेतात, आणि सुनीची तब्येत खराब असली तरी सुनीला कामं करायला लावतात, असं आहे म्हटलं.
मग नाही तर काय. पण ताई मला असं वाटते आपल्या स्वतःची काळजी आपण स्वतः घ्यायला पाहिजे. माझी तब्येत खराब आहे, मला कमजोरी राहिली, मला चांगलं नाही वाटत आहे, हां तर आपल्याला माहीत आहे आपली तकलीफ काय आहे, तर मग आपण सांगायला पाहिजे की नाही भाऊ मी नाही करीन काही, माझी तब्येत खराब आहे. यायला तर यकीन होणारच नाही आपल्यावर, मग ती नाटकच करते, सुना नाटकच करतात असं वाटते ताईले. हां काही तब्येत खराब नाही आहे, नाटकं करत आहे, यायला असंच वाटते. पण आपल्याला माहीत आहे ना हां आपली तब्येत कशी आहे काय आहे, तर आपल्याच्यानं झालं तर कामं करू, नाही तर मग.
हो का नाही? हो करणं आपल्यालाच आहे.
मग तेच म्हणताय, करणं आपल्यालाच आहे ना, हां तर आपली तब्येत चांगलं झाल्यावर आपण करायचं ना, तसे आपल्याला करणं आहे तसे आपल्याला करणं आहे.
हो तेही आहे. चल बरं लवकर चाल, मामाला उरायला उशीर, चल आपण.
हो हो चला चला.
बापा हो मी चालली आता. हां मामा माहेरी चालली मी. तुम्ही बरोबर राहसान घरी, घर बरोबर सांभाळसान.
झोपाच्या वेळेस रात्री खिडकी, दरवाजे, गेटले टाला लावणं, हा सिलेंडरचं बटन खालून बंद करणं, हा सर्व जबाबदारी तुमची. मी तिथं मी काही इथं राहणार नाही. तुम्हाला बार बार सांगाले, सिलेंडरचं खालचं बटन बंद करावं, गॅस बंद करावं, दरवाजे लावा, खिडक्या लावा, गेटले टाला लावा, हे सांगायला मी तर राहणार नाही. तुमची जिम्मेदारी. हां, व्यवस्थित घर सांभाळायचं आणि अनाज वाया नका दावडसान, जेवढं तुम्हाला लागते तेवढंच बनवत जा. नाही तर आता सासू नाही आहे तर हे बनवू दे, ते बनवू दे, हां आणि लगे बनवसान आणि एवढं आलं फेकसान मग अनाज. अनाज बिलकुल फेकायचं नाही. बरोबर जेवढं लागते तेवढंच बनवायचं, जास्त उधळपट्टी करायची नाही. पैसे हां पैसे सांभाळून वापरायचे. मी तुम्हाला जेवढे खर्चाले पैसे देऊन चालली तेवढ्याच ख पैशात मी घर चालवायचं, नाही तर माणसांना नवऱ्याले पैसे हां द्या बाप्पा आणायले पैसे, हे नाही आहे ते नाही आहे. मी जेवढे पैसे देऊ राहिली तेवढ्यातच घर चाललं पाहिजे. आणि माया पोरायचं जेवणा खावनाचं सर पाहायचं. विशाखा तुला आहे तो आहे ती जिम्मेदारी. सरायला टाईम टू टाईम जेवण द्यायचं मा पोरायले. हां हो ना त्या, हो ना, आम्ही का जेवायला देत नाही का तुमच्या पोराईले? हां तरी बी आम्हाला तर म्हणा बाप्पा बरोबर जेवण करत जा म्हणून, का पोरायची चिंता आहे तुम्हाला? अजून ते सुभद्रा नाही का, ते मोकेच ढूंढत राहते सुनाई संग बोलायचे. काही चांगली बाई नाही आहे ते, घरात भांडणं लावते, तिच्या संग जास्त बोलायचं नाही. हां ते घरी आली बी, तुझी सासू नाही आहे का बाई घरी? नाही बापा, माझी सासू नाही आहे घरी, माझी सासू आल्यावर सांग, माझी सासू गावाला गेली, बस एवढंच बोलायचं. नाही तर बस सांग तिच्यासोबत चुगल्या करत, माझी सासू अशी माझी सासू तशी. मी इथं आल्यावर मला माहीतच पडते मग तुम्ही कोणाकोणासंग बोलल्या, कोणाच कोणासंग चुगल्या केल्या, सर माहीत पडते मला. कोणासंग जास्त बोलायचं नाही, चुगल्या तर बिलकुल नाही करायच्या. तुम्ही माझ्या चुगल्या करसान पण मी आल्यावर मला माहीतच पडन कोणासंग चुगली केली, काय केली, कोणासंग बोलल्या तुम्ही, सर माहीत पडन मला. आणि त्या सुभद्रा आले तर घरात घुसूच नका देऊ, आता सांगू राहिली. तुम्हाला माहीत नाही, तुमच्यासंग गोड गोड गोष्टी करीन, माया चुगल्या करीन. आता माया चुगल्या करीन तर तुम्हाला गोड वाटेन तिच्या गोष्टी. आणि तुम्ही करू लागशान तिला मायाला चुगल्या, आणि मी आली की सर मला ते सांगून देईन, सरच सांगून देईन ते मला. तुम्हाला काय वाटते ते मला सांगेन नाही, ते मला सरच सांगून देईन. फसान तुम्हीच मग म्हणतात. आणि ही गोष्ट लक्षात ठेवसान, मी गेल्यावर कोणासंग बोलायचं नाही आणि माया चुगल्या तर बिलकुल करायच्या नाही. सुभद्राला घरात घुसू द्यायचं नाही. मला माहीत आहे ते येणारच तुमच्यासंग बोलायले, पण तिच्यासोबत माझ्या चुगल्या केल्या की पहा मग तुम्ही. आणि घराचं ध्यान लक्ष देसान बरोबर.
बाई समजलं ना त्या पोरीले, समजलं ना? हुशार आहेत तशा त्या पोरी, त्यापेक्षा हुशार आहेत, त्यापेक्षा चांगलं घर चालवतील त्या. टेन्शन नको घेऊ, घरचं टेन्शन सोड तू आता, चल.
थांबणार रे बापा, बोल दे ना मला माझ्या सुनाई संग. तुला काय माहीत आहे कशा आहेत तर त्या, मलाच माहीत आहेत कशा आहेत तर. चुप बसावं बाप्पा, त्या बाईला माहीत आहे त्याच्या सुना कशा आहेत तर, मा अज्जात आहेत बाप्पा त्या. शेजारा पाजारा संग जास्त बोलायचं नाही. हां आणि मग मी नाही आहे घरी तर आहे का बाई तुमच्या घरी, आहे का बाई तुमच्या घरी ते? हां देत नका बससान, नाही तर बस हा आहे ना आमच्या घरी, हे घेऊन जा ते घेऊन जा. हां घरातून काही वाटत नका बससान. पण आता कोणी मागायला आलं, जरूरत पडली ना आपल्या घरी आहे तर त्या तर लागेनच ना, शेजार धर्म आहे ना. हां शेजार धर्म आहे, पण मी आल्यावर मी आल्यावर देसान कोणाला काय द्यायचं आहे, मा मागं कोणालाच काही द्यायचं नाही.
हो हो आता हो, तुम्ही जसं म्हणसान तसं, फक्त जा तुम्ही.
म्हणजे फक्त जा तुम्ही म्हणजे?
अरे पाणी पावसाचे दिवस आहे, हां पाऊस गिऊस येऊन जाईल, ओले होसान म्हणून म्हणून राहिली.
माहीत आहे माहीत आहे, लय चिंता आहे तुला, माहीत माहीत आहे. हो त्या अंधार पडू राहिला ना, पडू दे ना अंधार. हां तुम्हाला काय एवढा फरक पडू राहिला? तुमच्या तर मनातच आहे मी गेली पाहिजे म्हणून. नाही बापा त्या असं काही वाटत नाही आम्हाला. असं जर वाटत असेल तुम्हाला तर जाऊ नका बाप्पा, आम्ही काही म्हणून नाही राहिलो तुम्हाला. मामाच तुम्हाला रक्षाबंधनला घ्यायला आले तेच म्हणत आहेत, आणि तुमचं ते स्वतःचा फैसला आहे बाप्पा जायचा, आमचं काही नाही आहे. हो हो हुशारक्या नको मारू, बरोबर घर गिर सांभाळशील फक्त बस.
हो ना त्या जेवढं तुमचं घर आहे तेवढं आमचंही घर आहे, जेवढी तुम्हाला तुमच्या घराची चिंता आहे तेवढी आम्हाला बी आहे. हां आम्ही सुनाव या घरच्या, आमचंही घर आहे, आम्ही लक्ष देतो, लक्ष देतो ना आम्ही.
तेच म्हटलं मागच्या बारी ना गेली होती तर जीन पॅन्ट टॉप घातले होते तुम्ही ना, जीन पॅन्ट टॉप नका घालसान.
नाही नाही आता तुम्ही जा फक्त.
बाई चाल ना, उशीर उरायला ना.
हो ना रे, चाल ना. सांगू तर दे येईल समजून, नाही तर मग म्हणतील आता तुम्ही तसं सांगितलंच नव्हतं, आता तुम्ही तर असंच नाही तसंच नाही, उलटा मारूच बोल टाकतील या मग. नाही नाही आता तुमच्या बोलगीला आम्ही काहीच नाही टाकत, काहीच नाही टाकत, तुम्ही टेन्शन नका घेऊ. माय माय किती मजा होती इथं बाप्पा, माई किती मजा होती. आई तर ताट भेटे बाप्पा मले, लय मजा होती माई. माय माय नवरा कोणाला काय माहीत बाप्पा, आणि आता आमच्या दोघीला जा लागत आहे, नाही तर मस्त मजा होती इथं आमची. म्हटलं बाप्पा आता रोहिणी गिनी कोणी नाही आहे इथं, मस्त मजेत राहीन म्हटलं, पण कायचं मानवऱ्याला माई खुशी थोडी सहन झाली. माई खुशी सहन नाही झाली मानवऱ्याला. ताई मामीला पान कसा रडू राहिला. हम्म, एवढी मजा केली नाही इथं, इथं किती मजा आहे. हां तिथं जाऊन कामच आहे ताईले माहीत आहे ना. जा ना म्हणा आता करा तिथं कामं, इथं किती मजा केली आहे मामीनं. मजा केली तर जाऊ दे, त्याचं काही नाही आहे, पण आपल्याला त्रास किती दिला मग, नाही तर काय माय. बरी चालली बाप्पा मामी, मोठं जीवाला काव आणला होता माय. काय ना बाईच्या सुना कशा खुश होऊ राहिल्या, आम्ही चाललो आणि त्या खुश होऊ राहिल्या. ठीक आहे म्हणा, ठीक आहे. हं आतासाठी इथं जातो, आता पुढच्या बाईने पहा म्हणा केवढा लंबा टूर घेऊन येतो तुम्ही. आता घर तुमच्या भरोशावर आहे. हां तुमच्या भरोशावर सोडून चालली घर, घर बरोबर सांभाळसान. आता घरी कोणी नाही आहे. हां दरवाजे गिरवाजे बंद करून ठेवत जा.
हो हो आता ठीक आहे.
तेच म्हटलं मग मी ना, नाही तर चालल्या घुमायला इकडे, चालल्या घुमायला तिकडे, घुम्या फिरायला कुकडे जायचं नाही. हो आता आम्ही कुठं जातो घुम्या फिरायला, आम्ही घरीच राहतो. तेच म्हटलं मग मी ना, नाही तिथं जाऊ दे घुमायला आणि तिथं जाऊ दे घुमायला. हां नवऱ्याला खर्चात नाही पाडसान फालतूच्या फालतू, पैसा वाचून शिका.
आता कोणता पैसा आम्ही वाया दावडतो बाप्पा, हां आम्ही काहीच तर खर्च करत नाही.
माहीत आहे मला, माहीत आहे किती खर्च ना करत माहीत आहे.
बाई चाल ना लवकर, उशीर उरायला ना.
हो ना रे बाप्पा, थांब ना थोडासा. हां एवढा कोणता उशीर राहिला तुले?
नाही ना, अंधार पडीन, पाणी पावसाचे दिवस चालू आहे, चाल ना, अंधार पडण्याच्या पहिले आपल्या गावात पोहोचलो पाहिजे आपण.
हो हो बातच पोचतो, कोणता टाईम लागते पोचायला.
बरं बा, कर मग टाइमपास.
चला येतो मग आम्ही. हां हो हो त्या या ना तुम्ही, या या.
आता सांभाळून जासा ना प्रवासात नाही, आपल्या बॅगा वगैरेचं ध्यान ठेवसान. आता एका बॅगेमध्ये तुमचे कपडे आहे आणि एका बॅगेमध्ये थोडंसं आजीसाठी आणि ताईसाठी सामान दिलेलं आहे, ते देऊन देसान.
बरं बरं चाल रे बाप्पा चाल, लय घाई झाली होती तुझी, चाल.
चल चल बाई चल.
काय माहीत बाप्पा आता कसं घर सांभाळतात आणि कसं नाही, याच्या भरोशावर सोडून चालली आता घर.
कंकुला कुठे?
वहिनी अंदरच आहे वाटते.
कंकुला ये लवकर, चालायचं नाही का?
बाप्पा मामीचं घर सोडून जायची इच्छा नाही वाटते. मामी आवाज देताय ना मामा?
हो ना चालली ना. हो आली वा, थांबा.
चाल ना, तू एका निघाचं मन नाही उरायला का, उशीर उरायला ना?
हो हो आली आली. हे माणूस बाप्पा एक दिवस शिल्लक नाही राहू दिलं मला.
ये लवकर कंकुला.
हो आली ना बाप्पा, दमत घ्या. बाय मामी.
बाय बाय मामी.
<laughs> चला बाप्पा गेली मामी.
<laughs>
जेवढी आम्ही वाट पाहत होतो मामी जायची तेवढेच तुम्ही लोक वाट पाहत होते. आता गेली बाप्पा मामी त्याच्या घरी. बरं झालं बाप्पा गेली, लय काव आणला होता. बरं मित्रांनो, हां आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू उद्या.